घरामध्ये बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या आपल्याला जीवनामध्ये रोज वापरतो, पण माहीतच नाही की काय काय भांड्यांचं काय महत्त्व आहे. त्यातलंच काही महत्त्व तुम्हाला आत्ता सांगणार आहे. जसं ज्यामध्ये आपण भात करतो किंवा घरामध्ये ठीक आहे भातात आपण तो काढून ठेवतो, पण ठीक आहे रात्री झोपताना घरामध्ये एवढा एवढा का होईना भात तुम्ही वाटीत म्हणा एखाद्या ह्याच्यात म्हणा तो झाकून ठेवून द्या. कधीच असं करू नका की घरामध्ये काहीच अन्न नाही आहे. थोडीशी एक एखादी पोळी किंवा थोडा भात काही का होईना घरामध्ये ठेवा. कधीही तसे झोपू नये, कारण रात्रीच्या वेळेला लक्ष्मी घरामध्ये फिरत असते, त्यावेळेला ती बघते आणि त जर नसेल तर तिचा तो अपमान होतो. ती काय खाऊन जात नाही, देव हा कधी खात नाही, तो फक्त वासाचा भुकेला आहे. त्यामुळे तो बघून जातो की हे लोक कसे वागत आहेत. त्याप्रमाणे दुधाचं भांडं, रात्री घरामध्ये दूध नाही अजिबात असं कधीही करू नका. घरामध्ये दूध हे असलंच पाहिजे. थोडं का होईना दूध घरामध्ये ठेवा. नसेल तर घरातील महिलांनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की वेळेला बघा, नसेल तर दूध आणून ठेवा, पण घरामध्ये दूध हे रात्रीचं पाहिजे. आणि तसं जर नसेल तर ताणतणाव वाढतात, घरामध्ये भांडणं वाढतात, मानसिक ताणतणाव खूप वाढतो. दूध हे शांततेचं प्रतीक आहे. घरामध्ये दूध जर असेल तर घर हे नेहमी शांत समृद्ध राहतं. त्याचप्रमाणे भात जर घरामध्ये जर रात्रीचा तुम्ही ठेवला थोडा तर घरामध्ये लक्ष्मी येते, समृद्धता येते. त्याचप्रमाणे कणकेचं भांडं म्हणजे घरामध्ये आपण पीठ एका डब्यामध्ये काढून ठेवतो, पण काही काही बायका अशा आहेत की पूर्णपणे पीठ संपल्यानंतर द गहू आणतात, नंतर ते दळतात, गिरणीवाला दोन दिवसांनी दळून देतो काही वेळेला, तोपर्यंत दोन दिवस घरात पीठच नसतं. असं माझ्या ऐकण्यात आलंय हो. तुम्ही म्हणाल माई काहीतरीच सांगतात, पण नाही आहे, मी प्रत्यक्ष त्या बाईला सांगू शकते ती बाई कोण येते, पण असो आपल्याला कोणाचं नाव नाही घ्यायचं. असं कधीही करू नका. घरात जर पीठ हे नेहमी जीवन ऊर्जेचं द्योतक आहे, घरामध्ये पीठ पाहिजे, नाहीतर आजार पण घरामध्ये येते, थकवा येतो, घरामध्ये भांडणं वाढतात. आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवा, आजारपणाचा ससेमेरा तुमच्या मागे चालू होतो. घरातील ही जी तीन वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहे या कधीच रिकाम्या ठेवू नका. तर मग आजपासून जरा लक्ष द्याल का ह्या गोष्टी बारकाईने. छोटे छोटे बदल असतात तेच जीवनामध्ये आपल्या सकारात्मकता घेऊन येत असतात. जय भवानी, जय जगदंब. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा.